Palghar जिल्ह्यात दिवाळीच्या आनंदावर वादळी पावसाने पाणी फेरले आहे. शनिवारी वाडा तालुक्यातील पिंपळास गावात आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे पीक भरलेली भात शेती चिखलात कोसळली. शेतकरी प्रफुल अनंता चौधरी यांच्या शेतातील नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असून त्यांच्या शेतातील दृश्यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. सलग पाच महिन्यांहून अधिक काळ पडलेल्या पावसामुळे आधीच हलक्या पिकांचे नुकसान झाले होते, त्यात आता या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या चिंतेत अधिक भर घातली आहे. दरम्यान नुकसानीची भरपाई यादी जाहीर झाली असली तरी अनेक गावांना तुटपुंजी मदत मिळत असून प्रत्यक्षात शेतीचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यातच भरपाईसाठी आवश्यक केवायसी प्रक्रिया ऑनलाईन साईट बऱ्याच वेळा बंद असल्याने गैरसोयीचा सामना करावा लागत असल्याचे बोलले जात आहे. दिवाळीच्या सणातच झालेल्या या नुकसानीमुळे शेतकरी हतबल आणि नाराज आहेत. शेतकऱ्यांची मागणी आहे की स्थानिक प्रशासनाने तातडीने नुकसानग्रस्तांचे सर्वेक्षण करून योग्य भरपाई द्यावी आणि शेतकऱ्यांच्या बाजूने आपुलकीने उभे राहावे.
मी वासुदेव नारायण पाटील, राहणार पिंपळास, जिल्हा Palghar, तालुका वाडा. आमचा पाणी पडल्यामुळं भात नुकसान झालं आहे. त्याच्यामुळं आम्हाला नुकसानी किती दोन हजार पाचशे रुपये फक्त आलं.
तुम्ही पीक विमा कंपनीला तुम्ही
पीक विमा किंवा कंपनीला आम्ही कॉल केला तर ते या तक्रार घ्यायला तयार नाही. आम्ही काय करणार?
तुम्ही किती एकरमध्ये शेती करता?
सहा एकर, सहा सहा एकर.
सहा एकर. आणि सहा एकरामध्ये तुमचं नुकसान किती झालं आहे?
नुकसान काय ते आखात नुकसान झालं आहे. भात कापणी कापून टाकला आहे आणि पाऊस पडला आहे.
मग तुम्हाला शासनाने जी अडीच हजार एक रुपये तुम्हाला नुकसान भरपाई दिली, त्याच्यात तुमचं काहीच होणार नाही.
आमचा काहीच होणार नाही.
तुमचं शासनाला काय म्हणणं आहे?
शासनाने काहीतरी करा करावं.